सर्वांना श्री स्वामी समर्थ. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण तळणीचे मोदक बनवणार आहोत आणि त्याच्यामध्ये खोबऱ्याचं सारण मला भरायचं आहे. तळणीचे मोदक म्हटलं म्हणजे ते जास्त दिवस टिकणारे सुद्धा असतात आणि बरेचसे दिवस तुम्ही त्यांना घरामध्ये सुद्धा ठेवून खाऊ शकता. जर जास्त फॅमिली वगैरे मोठी असली तर तुम्ही जास्तीचे मोदक बनवू शकता आणि छोटे छोटे मुलं असले तर ते येता जाता खात सुद्धा असतात, म्हणून जास्त बनवू शकता. तर मला इथे 11 मोदक बनवायचे होते. त्याच्यासाठीच मी जे काही ज्या प्रमाणामध्ये मला पीठ घ्यायचं होतं त्या प्रमाणामध्ये मी मैदा घेतलेला होता, पण एवढ्या मैद्यामध्ये माझे 11 पेक्षा जास्त मोदक हे झाले होते, म्हणून खूप छान असे मोदक तयार झाले होते. मैदा घेत असताना त्याच्यामध्ये अगदी मीठ अजिबात घ्यायचं नसतं, फक्त थोडंसं तेल मी टाकलेलं होतं वरतून आणि त्याच्यानंतर अशी मऊसूत कणिक मी मळून घेतली. आणि मैदा हा ऑलरेडी खूप सॉफ्ट असतो, मऊ असतो, त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये काही टाकायची गरज पडत नाही. तर थोडंसं थंड तेलच मी टाकलेलं होतं आणि नंतर थोडंसं पाणी टाकून लगेचच छान अशी कणिक मळून घेतली. कणिक मळत असताना खूप जास्त मॅश केली होती, जेणेकरून मोदकांची पातीसुद्धा छान येईल. आणि थोडेच मोदक बनवायचे होते, कारण एक वाटीचं मी खोबऱ्याचं सारण बनवून ठेवलेलं होतं. एक वाटी खोबऱ्याचं खीस होता, त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर होती आणि मिक्स असं मिक्सरमधून फिरवून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर छान असे सारण सुद्धा मी बनवून ठेवलेलं होतं. पूर्ण कणकेचे आधी मी गोळे करून घेतलेले होते, मला जेवढे म्हणजे पूर्ण कणकेचे गोळे करून घेतले आणि त्याच्यानंतर छान अशा पाऱ्या सुद्धा बनवून घेतलेल्या होत्या. आता सुरुवातीला 4 ते 5 मी पाऱ्या बनवून घेतल्या आणि त्याच्यामध्ये 2-2 चम्मच या मापाने मी सारण भरलेलं होतं, कारण तुम्ही 1 चम्मच सुद्धा भरू शकता, पण मला जास्त मोदक बनवायचे नव्हते. जर तुम्हाला छोटे छोटे बनवायचे असतील ते सुद्धा याच्यामध्ये 21 पेक्षा जास्त मोदक सुद्धा होऊ शकतात, जर तुम्ही कमी कमी सारण भरलं आणि छोट्या छोट्या पाऱ्या बनवल्या तर. पण मला अगदी छोटा मोदक हा आवडत नाही, मला व्यवस्थित असा टम्म आणि मोठाच मोदक आवडतो आणि बाप्पांना सुद्धा नैवेद्यासाठी मोठा मोदक हा जास्त चांगला सुद्धा दिसतो. प्रसादाला कोणी आलं तर त्याला सुद्धा देताना मोठा मोदक छान दिसतो, म्हणून मी मोठे मोठे मोदक बनवायला इथे घेतलेले होते. सुरुवातीला मी सगळ्या काही 5 ते 6 ज्या काही पाऱ्या होत्या मोदकाच्या त्या लाटून घेतल्या आणि थोडंसंच मैदा लावून लावून त्या लाटत होती आणि त्याच्यानंतर लगेचच मी इथे सारण बनवायला घेतलं. सारण बनवत असताना हा जो काही चम्मच होता ते 2 चम्मच अशा मापाने मी सारण टाकलेलं होतं, कारण पारीसुद्धा मोठी होती आणि पारी मोठी असल्यामुळे 2 चम्मच सारण टाकून सुद्धा अगदी छान असे मोदक माझे तयार झाले होते. तुम्ही तुमच्या गणपती बाप्पांसाठी कोणकोणते मोदक बनवले तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे मोदक बनवले ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा आणि तुमच्याकडे सुद्धा खोबऱ्याचे मोदक अशाच पद्धतीने बनवतात का ते सुद्धा मला सांगा. ह्याच्यामध्ये काही टाकण्याची गरज पडत नाही. मोदक इतके छान आणि सुंदर झाले होते, अजिबात फुटले नव्हते किंवा तेलामध्ये टाकल्यावर सुद्धा त्याच्यातलं सारण वगैरे अजिबात बाहेर आलं नव्हतं. तर व्यवस्थित असे मी त्यांना सारण टाकून दाबून घेतलेले होते आणि बघा इतका छान असे मोदक माझे तयार झाले होते आणि तळल्यावर तर खूप छान आणि सुंदर सुद्धा मोदक दिसत होते. अशा प्रकारे जेवढ्या काही मी पाऱ्या बनवून घेतलेल्या होत्या त्याच प्रमाणामध्ये सर्व काही मोदक असे व्यवस्थित मी बनवून घेतलेले होते. व्यवस्थित मोदक दाबून घ्यायचा जेणेकरून अजिबात तो फुटत नाही आणि त्याचं सारण सुद्धा बाहेर येत नाही, तेलामध्ये टाकल्यावर सुद्धा फुटत नाही. पारीचा जो काही लाटी आहे ती छान मोठी घ्यायची जेणेकरून ती जाड असते आणि जाड असली ना तर त्याच्यामध्ये जास्तीचं जरी सारण तुम्ही भरलं तरी व्यवस्थित अशी ती आपल्याला पॅक करता येते. आणि हा मैदा असल्यामुळे याचं काय असतं ना, तुम्ही जास्तीचं जरी सारण भरलं आणि मोदक जरी दाबून भरला किंवा व्यवस्थित कड्या पाडून भरला तरी तो फुटत नाही. त्याचं कारण असं आहे का ऑलरेडी मैदा हा तेलामध्ये टाकल्याच्या नंतर फुलतो आणि मैदा फुलतो त्याच्यामुळे अजिबात तो फुटण्याची शक्यता खूप जास्त कमी असते. म्हणून पुरणाचे मोदक एखाद्या वेळेस फुटू शकतात पण खोबऱ्याचे मोदक अजिबात फुटत नाहीत. आणि मला सुद्धा खोबऱ्याचे मोदक आवडतात म्हणून म्हटलं चला आज बाप्पांच्या नैवेद्यासाठी मात्र आम्ही खोबऱ्याचे मोदकच बनवायला घेतलेले होते. ज्या मोदकांच्या आधी पाऱ्या बनवून घेतल्या होत्या ते सर्व मोदक छान असे भरून घेतले. पुन्हा राहिलेल्या ज्या काही उंड म्हणजे छोटे छोटे गोल होते त्यांच्या पाऱ्या बनवल्या, त्याच्यामध्ये सुद्धा सारण भरलं. आजूबाजूला एक पाण्याचं बोट लावत होती जेणेकरून छान असे म्हणून आणि व्यवस्थित असे हे सुद्धा मोदक मी भरून घेतलेले होते. यानंतर जो काही लास्टचा मोदक असतो तो म्हणजे आपण फक्त मिठाचा भरत असतो, सुद्धा मी याच्यामध्ये लास्टमध्ये मिठाचा मोदक ॲड केलेला होता आणि माझे छान असे टम्म फुगलेले मोदक तयार झाले होते. आणि जेव्हा तळेल तेव्हा पुढे दाखवणारच आहे तुम्हाला ब्लॉगमध्ये का इतके सुंदर असे ते मोदक सुद्धा दिसत होते. बाप्पांपुढे ठेवल्यावर सुद्धा छान दिसत होते, मोठे मोठे दिसत होते. आणि मला असेच छान मोठे मोठे मोदक आवडतात जेणेकरून ते लवकर लवकर सुद्धा होतात आणि प्रत्येकाला एक एक जरी दिला तरी वाटतं आपल्याला का ठीक आहे बा प्रसाद वगैरे व्यवस्थित दिलेला आहे म्हणून छान छान असे टम्म फुगलेले मोदक मी बनवून घेतलेले होते. तर पूर्ण जे काही हे बनवले होते मी पात्या त्याच्या सगळं पाऱ्यांचे मोदक छान असे भरून घेतले आणि एवढे सारे मोदक माझे तयार झाले होते. त्याच्यानंतर लगेचच मोदक वगैरे झाले ते सर्व काही आवरलं आणि लगेच छोटी कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल वगैरे छान असं गरम होऊ दिलं आणि तेल वगैरे छान तापलं. त्याच्यानंतर 3-3 4-4 मोदक असे छान तळून घेतले. व्यवस्थित असे मोदक सुद्धा झालेले तळत होते आणि छान असे क्रिस्पी असे मोदक होत होते. तुम्हाला कलर बघूनच कळेल का इतके सुंदर आणि छान असे मोदक तळले गेले.
आणि नंतर मग बाप्पांना सुद्धा संध्याकाळी मला नैवेद्य दाखवायचा होता. आणि असे मोठेवाले मोदक बघा बघायला किती छान दिसत आहेत ना, आणि बाप्पांसमोर सुद्धा अगदी व्यवस्थित आणि छान मोठे मोठे दिसत होते. तर व्यवस्थित त्यांना असा क्रिस्पी कलर येईपर्यंत, ऑरेंज कलरचे ते होत होते तोपर्यंत छान असे होऊ दिलेत. आणि त्यांना व्यवस्थित असे हलके फुलके तळले ना का छान होतात, जळत सुद्धा नाहीत आणि मधलं सारण सुद्धा तितकं छान आणि चविष्ट झालेलं होतं. तर असे व्यवस्थित सर्व काही मोदक मी पटापट तळून घेतले आणि ऑलरेडी मोदक तेलामध्ये असतात म्हणून ते ऑइली नको व्हायला म्हणून मी साईडला बटर पेपरचा यूज करते, जेणेकरून कोणतीही वस्तू तळत असताना तळून झाल्याच्या नंतर लगेचच त्याला बटर पेपरवर काढलं आणि छान असे बटर पेपरवर काढल्याच्या नंतर अगदी ते क्रिस्पी झालेले होते. आणि बटर पेपरवर काढलं तर ऑइलीसुद्धा होत नाही आणि त्याच्यामध्ये अजिबात तेलसुद्धा राहत नाही. तर बघा किती छान आणि क्रिस्पी असे मोदक झालेले होते, पूर्ण एकाच कलरचे आणि हाताला सुद्धा व्यवस्थित असे कडक लागत होते आणि तेलकट वगैरे काहीच नव्हतं, ऑइल अजिबात थांबलेलं नव्हतं, कारण मी त्याच्यावर बटर पेपरमध्ये त्यांना टाकलेले होते. ते करून झाल्याच्या नंतर संध्याकाळपर्यंत मी त्यांना बटर पेपरमध्येच ठेवलं. संध्याकाळी छान अशी देवपूजा वगैरे केली, घरातील सर्व दिवे वगैरे लावून झाले, घरातलं वातावरण सुद्धा छान तेवढं शुद्ध केलं आणि त्याच्यानंतर लगेचच गणपती बाप्पांकडे मोदकांचा नैवेद्य वगैरे दाखवला, छान गणपती बाप्पांची पूजा वगैरे केली, गणपती बाप्पांना सुद्धा धूप दीप ओवाळून झालं आणि छान अशी देवपूजा झाली. त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी आरती वगैरे करून घेतली आणि आरती केली. त्याच्यानंतर सर्वांना खूप छान असे मोदक सुद्धा आवडले, कारण मोदक सुद्धा तितकेच टेस्टी झालेले होते. आणि बाप्पांना सर्वात जर कोणता नैवेद्य प्रिय असेल तर तो म्हणजे मोदक, म्हणून वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक आपण दररोज करत असतो आणि बाप्पांना सुद्धा नैवेद्यामध्ये दाखवत असतो. तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. मोदक तुमच्याकडे सुद्धा अशाच प्रकारे करतात का आणि तुमच्या घरी बाप्पा सुद्धा बसलेले असतील तर तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे मोदक बाप्पांना केले आहेत ते सुद्धा कमेंट्स करून सांगा.
ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असे छान छान Daily vlogs तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर अशी छान पद्धतीने बाप्पांची सुद्धा माझी इथे पूजा वगैरे चालू होती आणि त्याच्यानंतर आम्ही आरती करून घेतली. तर इथे आरतीची तयारी झालेली होती नैवेद्यानंतर लगेच. आणि बघा किती छान असे बाप्पांचं नैवेद्याचं ताट भरून असे मोदक झालेले होते. बाप्पांच्या हातामध्ये सुद्धा एक मोदक द्यायचा होता. तर आधी बाप्पांना सुद्धा नैवेद्य दाखवला आणि छान असे क्रिस्पी असे मोदक आमचे तयार झाले होते. तर नंतर आहो आले रात्रीने, आहोंनी सुद्धा खाऊन बघितले तर खूप छान आणि टेस्टी असे मोदक झाले होते. आहोंना सुद्धा तितकेच मोदक आवडले आणि मला सुद्धा. तर कसे दिसत आहेत आमचे बाप्पा ते सुद्धा सांगा आणि तुम्हाला माझी मोदकची रेसिपी कशी वाटली ती सांगा. असे छान छान रेसिपीज किंवा Daily vlog किंवा डेली रुटीन बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान डेली व्लॉग्सचे नोटिफिकेशन येत राहतील. तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील न्यू न्यू ब्लॉगचे. सो आजच्यासाठी एवढंच होतं, पुन्हा भेटेल उद्याच्या.